या प्रोजेक्टमध्ये 65पेक्षा अधिक ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी 2 BHK आणि 3 BHK अशा वेगवेगळ्या साईजचे फ्लॅट्स देण्यात आलेले आहे. 2 BHK flat 865 square feet असून याची खरेदी खर्चासह किंमत 41 लाख रुपये आहे.
नमस्कार, मी digambar kakad, D K नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पंचवटीमधील मखमलाबाद रोडवरील ड्रीम कॅस्टल जवळील अवध युटोपिया हा प्रोजेक्ट पाहणार आहोत. 2 BHK आणि 3 BHK luxurious flats या ठिकाणी उपलब्ध आहेत. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये 63 पेक्षा अधिक अम्युनिटीज उपलब्ध आहे. गेटेड कम्युनिटीचा हा सुंदर असा प्रोजेक्ट असून नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर गेटेड कम्युनिटीचे प्रोजेक्ट होत आहेत. पंचवटी पंचवटी म्हणजे ज्या ठिकाणी कुंभमेळा भरतो ते ठिकाण. शहरातील आगामी काळातील कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी मिळणार आहे. या निधीच्या माध्यमातून अनेक विकास प्रकल्पातून नाशिकचा मोठ्या प्रमाणावर विकास होणार आहे. आजचा हा आपला प्रोजेक्ट नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. नाशिकमध्ये तयार घरांना मोठ्या प्रमाणावर पसंती आहे. आजचा हा आपला प्रोजेक्ट Ready Possession उपलब्ध आहे. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये 63 पेक्षा अधिक अम्युनिटीज उपलब्ध आहे. कम्युनिटी लिव्हिंग म्हणजे एकत्रित राहताना साधनांचा एकत्रित वापर करणे, सामाजिक सहभाग नोंदवणे आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणे. जुनी वाडा संस्कृती तसेच गावाकडची संयुक्त घरांची पद्धत याचेच आधुनिक रूप म्हणजे गेटेड कम्युनिटी असा हा प्रोजेक्ट असतो. वाढती लोकसंख्या आणि एकटेपणाचे वाढते प्रमाण लक्षात घेता कम्युनिटी लिव्हिंग ही संकल्पना फक्त वास्तव्यासाठी नव्हे तर सामाजिक, भावनिक आणि मानसिक आरोग्यासाठीही उपयुक्त ठरत आहे. नाशिकमध्ये अनेक भागामध्ये स्मार्ट कम्युनिटी लिव्हिंग सोसायटी उदयास येत आहे. अनेक कुटुंबांमध्ये पती पत्नी दोघेही कमवते असतात. त्यांना स्वतःसाठी, मुलांसाठी आणि पालकांसाठी वेळ देणे शक्य होत नाही. त्यामुळे ते अशा गेटेड कम्युनिटी प्रोजेक्टचा मार्ग अवलंबतात. या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध असल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा ते वापर करून स्वतःसाठी, पालकांसाठी आणि मुलांसाठी व्यवस्थित वेळ खर्च करू शकतात. या ठिकाणी उच्च प्रतीच्या सुविधा उपलब्ध असतात, त्यामुळे कम्युनिटी लिव्हिंगला सध्या नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिले जात आहे.
गेटेड कम्युनिटीमुळे सामाजिक एकोपा वाढतो, एकमेकांशी संवाद साधला जातो, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होता येते, एकत्रित सण साजरे केले जातात. लहान मुलांना, वृद्धांना, तरुणांना व्यवस्थित वातावरण मिळते. हा आपला प्रोजेक्ट अवध युटोपिया यामध्ये आपल्याला 2 BHK आणि 3 BHK luxurious flat पाहायला मिळतील. यामध्ये 63 पेक्षा जास्त अम्युनिटीज उपलब्ध आहे. हॉल, योगा, मेडिटेशन, जिम, मंदिर अशा अनेक अम्युनिटीज या ठिकाणी उपलब्ध आहे. अवध युटोपिया हा प्रोजेक्ट पंचवटीमध्ये असून ड्रीम कॅस्टल या ठिकाणी आहे. या प्रोजेक्टपासून पंचवटी कारंजा हे अंतर फक्त 5 मिनिटावर आहे. तसेच आरकेचे अंतर हे 7 मिनिटावर असून गंगापूर रोड हे अंतर फक्त अवघ्या 6 मिनिटावर आहे. तर असा आजचा प्रोजेक्ट अवध युटोपिया आज आपण पाहणार आहोत.
शहराच्या मध्यवर्ती वसलेल्या ठिकाणी आजचा हा आपला प्रोजेक्ट आहे अवध युटोपिया. संस्कृती जपणारी मॉडर्न घरे. गंगापूर रोडवरनं काही अंतरावर ड्रीम कॅस्टल जवळ आजचा हा आपला प्रोजेक्ट आहे अवध युटोपिया, जिथली प्रत्येक सुखसुविधा उभारली गेली आहे. प्रत्येक अवध युटोपिया जिथली प्रत्येक सुखसुविधा उभारली गेली आहे कुटुंबातील प्रत्येक वयाच्या सदस्याचा विचार करून. 65 पेक्षा जास्त अम्युनिटीज ज्या देतात तुम्हाला सर्वोत्तम समाधानाचा अनुभव. इथे आहे प्रीमियम अम्युनिटीजचा खजिना, आधुनिक गुणवत्तेचं समृद्ध बांधकाम आणि सोबतच इथे मिळतात वर्ल्ड क्लास ब्रँडेड फीचर्स. प्रत्येक फ्लॅटच्या समोर प्रशस्त असा पोर्च देण्यात आला आहे. बिल्डिंगला दोनही बाजूनी लिफ्ट देण्यात आलेला असून जिनाही देण्यात आलेला आहे. प्रोजेक्टच्या सुरुवातीला 65पेक्षा अधिक मॉडर्न ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहे. प्रत्येक फ्लॅटच्या समोर प्रशस्त अशी जागा देण्यात आलेली आहे. फ्लॅटच्या सुरुवातीला प्रशस्त असा लिव्हिंग रूम देण्यात आलेला असून लिव्हिंग रूमला अटॅच बाल्कनी देण्यात आले आहे. या बाल्कनीला जाण्यासाठी फ्रेंच डोर देण्यात आलेला आहे. गृहिणींसाठी बोथ साईड किचन प्लॅटफॉर्म देण्यात आलेला असून किचनच्या पुढील बाजूस युटिलिटी एरिया देण्यात आलेला आहे. तसेच मास्टर बेडरूम व सेपरेट बेडरूमही देण्यात आलेला आहे. तसेच बेडरूमला अटॅच बाल्कनीही देण्यात आलेली आहे. या बाल्कनीमधून नाशिकचा सुंदर असा परिसर या ठिकाणाहून दिसतो. पंचवटी भागातील ही सर्वात उंच बिल्डिंग असून या ठिकाणावरून नाशिकचा पूर्ण परिसर व्यवस्थितरित्या दिसतो. या प्रोजेक्टमध्ये 65पेक्षा अधिक ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहे. सुरुवातीला राम मंदिराचं लाभलेलं पवित्र सानिध्य, वडीलधाऱ्यांचं मन सदैव प्रसन्न ठेवणारा परिसर, बच्चे कंपनींसाठी मोठं प्लेग्राऊंड, घरात व घराबाहेर आवश्यक असणारी प्रत्येक सुखसुविधा, इंडोर व आउटडोअर अशा सर्व ॲम्युनिटीज या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी 3 tier security system, CCTV, intercom facilities, party lawn, story telling area, multipurpose hall, fruit garden, green space, senior citizen area, kids play area, gazebo अशा 65पेक्षा अधिक ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. पंचवटी परिसरामध्ये एवढ्या ॲम्युनिटीज प्रोव्हाइड करणारा हा एकमेव प्रोजेक्ट आहे. अशा या सुंदर प्रोजेक्टची माहिती जाणून घेण्यासाठी DK नाशिककर property consultant 9595996033 या क्रमांकावर संपर्क साधावा.